नमस्कार, ई टी व्ही भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात न्यूज टाइम. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी दिल्लीत Amit Shah आंची घेतली भेट. दोन्ही नेत्यांमध्ये अर्धा तास चर्चा. बैठकीला भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, Amit Thackeray ही उपस्थित. मनसे एनडीएमध्ये सहभागी होण्याची शक्यता. राज ठाकरेंचे पुत्र Amit Thackeray दक्षिण मुंबईतून निवडणूक लढवण्याची चर्चा. Bala Nandgaonkar यांचा पत्ता कट होणार का, याकडं मनसेच्या नेत्यांचं लक्ष. दिल्ली दरबारी घडामोडींना आला वेग. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरून विश्वास उडाला. Prakash आंबेडकरांचं Mallikarjun Kharge यांना पत्र. काँग्रेसला सात जागांवर वंचितकडून पाठिंबा देण्याचा आंबेडकरांचा प्रस्ताव. भाजपाकडून आचारसंहितेचं उल्लंघन होत असल्याचा काँग्रेसचा आरोप. कारवाई न झाल्यास हाताचा पंजा निवडणूक आयोगाला भेट देणार, काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकरांचा इशारा. राज्याला कधी नव्हे ते अत्यंत असंस्कृत नेतृत्व मिळालं, खासदार Sanjay राऊतांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका. शिवसेना काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन बांधेल, शिंदेंच्या आरोपांवर राऊतांची प्रतिक्रिया. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घातपाताचा डाव उधळला. गडचिरोलीच्या जंगलात चार कुख्यात नक्षलवाद्यांचा खात्मा. सी सिक्स्टी कमांडोंची मोठी कारवाई. मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त. सात वर्षीय मुलीची हत्या करून वडिलांनी केली आत्महत्या. आर्थिक परिस्थितीमुळे टोकाचं पाऊल उचलल्याची शक्यता. पुण्यातील वाकड परिसरातील घटना. CAA ला स्थगिती देण्याची मागणी करणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. केंद्र सरकारला बजावली नोटीस. तीन आठवड्यात उत्तर सादर करण्याचे सरकारला निर्देश. पतंजली जाहिरात प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं बजावली योग गुरू Baba Ramdev यांना नोटीस. न्यायालयात हजर राहण्याचे आदेश. टॉक्सिक चित्रपटात भूमिका साकारण्यासाठी Shruti Haasan ला केलं साईन. या चित्रपटातून Kareena Kapoor ही करणार साऊथमध्ये पदार्पण. श्रुती आणि करीनाच्या भूमिका अद्यापही गुलदस्त्यात. न्यूज टाइममध्ये आज इथेच थांबूया. अधिक माहितीसाठी लॉग इन करा E T V Bharat dot com.